कोल्हापुरातील दुधाळीमधील राजमाता जिजाबाई गर्ल्स हायस्कूलमधील एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे त्र्याण्णवच्या माजी विद्यार्थिनींचा मेळावा नुकताच पार पडला. तीन दशकापूर्वीच्या आठवणींना उजाळा देत या माजी विद्यार्थिनींनी जुन्या मैत्रिणींना भेटण्याचा आनंद लुटला. शिवाय सध्या बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू करण्याचा निर्धार करण्यात आला.
कोल्हापुरातील दुधाळी परिसरात राजमाता जिजाबाई गर्ल्स हायस्कूल आहे. सध्या ही शाळा बंद आहे. अशावेळी एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे त्र्याण्णव सालातील शाळेच्या माजी विद्यार्थिनींचा मेळावा पार पडला. सुमारे तीन दशकानंतर पुन्हा भेटलेल्या मैत्रिणींनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. लेझिम सादरीकरण आणि राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. दीप प्रज्वलन आणि जिजाबाईंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. शाळेच्या वर्गखोल्या, प्रार्थनेची जागा आणि खेळाचं मैदान पाहताना जुन्या आठवणींनी सर्वांचं मन भारावून गेलं. शाळेचे माजी मुख्याध्यापक राजेश धोंगडे आणि वर्गशिक्षिका विद्या गरवारे, वासंती लोकरे, वैशाली मोरे आणि उल्का पाटील अशा गुरुजनांचा विद्यार्थिनींनी सत्कार केला. दुपारनंतर विविध खेळ आणि उपक्रम पार पडले. दरम्यान सध्या बंद पडलेली राजमाता जिजाबाई गर्ल्स स्कूल पुन्हा सुरू करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असा निर्धार माजी विद्यार्थिनींनी केला. माजी विद्यार्थिनी शमा खान आणि परवीन बागवान यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला.